मतदारसंघातून निश्चितपणाने दोन हजार चौदा साली या मोहा विधानसभा मतदारसंघातून मी आमदार म्हणून निवडून आलो होते त्यावेळेला आमदार म्हणून मी मागे त्याला पाणी मागे तुला रस्ते अशा पद्धतीच्या लोकांच्या उपयोगाच्या योजना स्वखर्चात राबवल्या हो लोकांच्या आप आडीअडचणींना आपण त्यावेळेला पुढे जाऊन मदत केली आणि मला अभिमान आहे की मुवळ विधानसभा मतदारसंघातल्या लोकांनी त्याची जाणीव ठेवली आणि आजही लोक ते केलेलं काम विसरत नाही या हा जो प्रचार आहे या प्रचाराच्या माध्यमातून ती जी कामं केली त्या कामाची उजळणी आणि त्या कामाचं पुन्हा लोकांना आठवण करून देण्याचा हा प्रयत्न आहे मोहोळ मतदारसंघात आता फिरत ता असताना कमीत कमी गोष्टी तीन शरद पवारांची भेट घेतली भविष्यात शरद पवारांचं पक्षाचं निश्चितपणाने आज मोहोळ विधानसभा मतदारसंघातून सोळा इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत या सोळा इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती मंगळवारी आठ तारखेला तीन ते चार वाजता निसर्ग का निसर्ग कार्यालय पुणे या ठिकाणी आहे तर हे जसे सोळा जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केला तसांनी उमेदवारी अर्ज दाखल केला राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून आतापर्यंत या पक्षामध्ये मी सक्रियपणाने काम करत राहिलो या पक्षाने मला दोन हजार चार साली रोहजी सहावी आयोगाचं सदस्यपद दिलं दोन हजार आठला ला आयोगाचं अध्यक्ष केलं दोन हजार बाराला अड्णासाठी मला उमेदवारचं अध्यक्ष केलं चौदाला ला आमदार केलं त्यामुळे या पक्षाचा मी आता सभासद झालेलो नाही वीस वर्षापासून पक्षामध्ये मी काम त्यामुळे एक नॅचरल क्लेम आहे माझा तो क्लेम धरून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार या पक्षाकडे उमेदवारी ची मागणी केलेली तिकीट जर नाही मिळालं तर पुढची भूमिका लोकांनी ठरवलं लोक ठरवतील आणि तुम्ही आज सम मिटिंग मध्ये होताच जर तिकीट नाही मिळाले मिळाली तर लोकांचा मूळ काय तो तुम्ही बघितलेला त्यामुळे त्या पद्धतीने आपण ठरवू मूळ मतदारसंघात फिरत असताना कस, कसा प्रतिसाद मिळतो आपल्याला मोहोळ मतदारसंघामध्ये नवीन उमेदवार मी हे काम करीन मी ते काम करीन हे सांगावं लागतं परंतु आज दोन हजार चौदा साली मी जे आमदार म्हणून काम केले त्यामुळे रमेश कदम हा चेहरा मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या गावांसाठी नवीन नाही तिथल्या मतदारांसाठी नवीन नाही त्यांना माहिती आहे हा माणूस काम करतो ह्याने काम केले मागेल त्याला पाणी दिले मागेल त्याला रस्ते दिले त्यामुळे ती जाणीव होते काम घेऊन मी लोकांसमोर जातो चांगला दोन हजार चौदा कदम हे सिंगम आमदार म्हणून ओळखले जात होते त्याच अनुषंगाने दोन हजार चोवीस ला कधी रमेश कदम साहेब अशी ओळखले जाणार त्याचा आठवत म्हणजे ही कधी बाहेर येणार माणसाचा स्वभाव पुढे बदलतो जिथ्याची खोट महिला जाते का तसा काय स्वभाव बदलत नसतो दोन हजार चोवीस ला आमदार म्हणून निवडून आल्यानंतर तुम्हाला परत त्या स्टाईलने त्याच पद्धतीने धडाक्याने काम करताना बघायला